नमस्कार मित्रांनो, आजचे आपले अपडेट आहे मुंबईकरांसाठी. मुंबई उपनगरीय रेल्वे सेवा म्हणजे लोकल हे चाळीस दिवस मेगा ब्लॉक राहणार आहे. सत्तावीस ऑगस्ट ते सहा ऑक्टोंबर या दरम्यान हे ब्लॉक राहणार आहे. प्रत्येक विकेंडला पाच मेगा ब्लॉक घेण्यात येणार असून प्रत्येक ब्लॉकमध्ये एकशे तीस ते एकशे चाळीस रेल्वेगाड्या रद्द करण्यात येणार आहे आणि मेगा ब्लॉक दहा तासाचा असतील. गोरेगाव ते कांदिवली दरम्यान सहाव्या लाईनसाठी हे ब्लॉक करण्यात येणार आहे. त्यामुळे सहाशे ते सातशे लोकल फेऱ्या रद्द किंवा अंशतः रद्द करण्यात येणार आहे. मित्रांनो, मेगा ब्लॉकचा कालावधी सुरू झाल्यानंतर पाचव्या, बाराव्या, एकोणविसाव्या, सव्वीसाव्या आणि तेहतीसाव्या दिवशी हे ब्लॉक घेतले जाणार असल्याची माहिती रेल्वे प्रशासनाने प्रसिद्धी पत्रकात दिली आहे. ब्लॉक दरम्यान गणेश उत्सव असल्यामुळे अकरा ते सतरा सप्टेंबर या कालावधीत रेल्वे लाईनचे काम करण्यात येणार नाही, असे रेल्वे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. मित्रांनो, सध्या लांब पल्ल्याच्या गाड्यासाठी अप आणि डाऊन मार्गासाठी एकच लाईन आहे. या नव्या लाईनमुळे लांब पल्ल्याच्या गाड्यासाठी अतिरिक्त रेल्वे ट्रॅक मिळणार आहे. विलंबाने धावणाऱ्या मेल एक्सप्रेस गाड्या बऱ्याच लोकल गाड्याच्या लाईनवरून चालवल्या जातात, परंतु या नव्या लाईनमुळे लोकल गाड्यांचा आणि पर्यायाने मुंबईकर चाकरमान्यांचा खोळंबा होणार नाही, असा रेल्वेचा दावा आहे. आत्तापर्यंत वांद्रे टर्मिनल ते गोरेगाव या नऊ किलोमीटरच्या सहाव्या लाईनचे काम पूर्ण झाले आहे. सहाव्या लाईनचा दुसरा टप्पा गोरेगाव ते कांदिवली असा आहे, असे रेल्वे प्रशासनाने प्रसिद्धीपत्रकात सांगले आहे. या सहाव्या रेल्वे मार्गामुळे खूप फायदा होणार आहे मित्रांनो. बिझी उपनगरीय रेल्वे मार्ग आणि मुख्य मार्गावरील रहदारीची घनता कमी होईल. लोकल गाड्यांचाही वक्तशीरपणा सुधारला जाईल. वांद्रे टर्मिनल येन वर येणाऱ्या आणि जाणाऱ्या मेल एक्सप्रेससाठी दोन रेल्वे मार्ग असतील. लांब पल्ल्यांच्या गाड्यासाठी स्वतंत्र लाईन मिळेल. उपनगरीय वाहतुकीवर या गाड्यांचा ताण येणार नाही. जास्त गाड्या चालवण्यासाठी अतिरिक्त मार्ग उपलब्ध असतील.
मित्रांनो, हे होते आजचे अपडेट. तुम्हाला हे व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, तुमचे काही सूचना असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर आम्हाला सपोर्ट करा सबस्क्राईब करून. धन्यवाद मित्रांनो पूर्ण बी अपडेट बघितल्याबद्दल. भेटूया नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.